S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
या निवडणुकीमध्ये तीस जे उमेदवार आपण टाकलेले आहेत त्यांचा खरं तर नामोल्लेख फक्त आज या ठिकाणी मी करतो. त्यांचा जो सविस्तर परिचय आहे तो परवा सकाळी अकरा वाजता पुन्हा एकदा आम्ही सगळ्या उमेदवारांबरोबर परिचय करून देणार आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मध्ये ओबीसी महिलामधून सीमा महेश खटाटे या उमेदवार असणार आहेत, तर सर्वसाधारणमधून दिलीप सहदेव पुंड हे उमेदवार असणार आहेत. प्रभाग दोन मध्ये शेड्यूल कास्ट रिझर्व्ह म्हणजे मागासवर्गीय राखीव हा वॉर्ड असल्याने तिथे भारत चंद्रभान बोराडे हे आमचे उमेदवार असणार आहेत. तर सर्वसाधारण महिलेमध्ये अर्चना सुभाष दिघे या आमच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून ओबीसी सर्वसाधारण मधून सौरभ विवेक कासार हे आमचे उमेदवार असणार आहेत. तर सर्वसाधारण महिलामधून शोभा बाळासाहेब पवार या आमच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक चार मधून महिलामधून काशीद प्राची भानुदास या या शिवसेना चे कार्यकर्ते अमोल कवडे यांच्या पत्नी आहेत. महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष होते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही सदस्य असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही असतील किंवा समविचारी जे जे पक्ष किंवा जे जे लोक आमच्या सोबत येऊ शकत होते, सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांना आम्ही सामावून घेण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. इथून पुढच्या काळात देखील आम्ही ते करणार आहे. याच्यात सर्वसाधारणमध्ये किशोर हिरालाल पवार हे उमेदवार प्रभाग क्रमांक चार मध्ये असणार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक पाच मधून अनुराधा निलेश सातपुते या डॉक्टर आहेत, त्या उमेदवार आहेत. तर सर्वसाधारणमधून विश्वासराव मुर्तडक हे उमेदवार असणार आहेत. सहा मध्ये महिलामध्ये वनिता संजय गाडे या आमच्या उमेदवार असणार आहेत. खरं तर संजय गाडे हे स्वतः इच्छुक होते, ते अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांना विनंती करून त्यांना महिला उमेदवार देण्यासाठी आम्ही विनंती केली, त्याच्यातून त्यांची उमेदवारी आली. अशा अनेक लोकांनी खरं तर मनाचा मोठेपणा या निवडणुकीमध्ये दाखवलेला आहे.
त्याच्यानंतर त्या प्रभाग क्रमांक सहामध्ये सर्वसाधारणमध्ये गजेंद्र अभंग आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्वसाधारण महिलामध्ये मालती धनंजय डाके आहेत, तर सर्वसाधारणमध्ये नितीन बाजीराव अभंग आहेत. आठ नंबरमध्ये दीपाली जीवन पंचारिया, तर गणेश रंगनाथ गुंजाळ हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अमजद खान उमर खान पठाण ज्यांना छप्पन ऐंशी नावाने ओळखलं जातं ते आहेत, तर सर्वसाधारण महिलामधून विजया जयराम गुंजाळ या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून बेग शकीला इलियास बेग या उमेदवार आहेत, तर सर्वसाधारणमधून नूर मोहम्मद शेख हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मधून ओबीसी मधून सरोजना संदीप पगडाल या स्वतः D M L T pathological lab चालवणाऱ्या डॉक्टर आहेत, त्या उमेदवार आहेत. तर सर्वसाधारणमध्ये डॉक्टर दानिश शेख हे उमेदवार त्या ठिकाणी असणार आहेत. प्रभाग क्रमांक बारा मधून किशोर बद्रीनारायण टोकसे आहेत, तर सर्वसाधारण महिलामधून प्रियंका श्रीपाल शहा ज्या संगमनेर मर्चंट बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात अशा प्रियंका शहा इथं उमेदवार असणार आहेत. तेरा मधून कविता अमर कतारी उमेदवार आहेत, तर शैलेश राजगोपाल कलंत्री उमेदवार आहेत. चौदा मधून सर्वसाधारण महिलामधून नंदा मुकुंद गरुडकर आहेत, तर प्रसाद जयवंतराव पवार हे सर्वसाधारणमधून उमेदवार आहेत. आणि प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मुजीब लाला शेख, मुजीब लाला पठाण आणि सर्वसाधारणमधून पठाण नसीबानो इसाक खान हे उमेदवार खरं तर असणार आहेत.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.